नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर आता टीम इंडिया केव्हा ॲक्शन मोडमध्ये दिसणार, असा प्रश्न क्रिकेट चाहत्यांना पडला आहे. टीम इंडियाची पुढील मालिका केव्हा असणार, कोणाविरुद्ध खेळणार, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, नुकतीच चॅम्पियन ट्रॉफी पार पडली, ज्यात टीम इंडियाने फायनलमध्ये न्यूझीलंडला पराभूत करत चॅम्पियन ट्रॉफी 2025 आपल्या नावावर केली. टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेनंतर तब्बल 3 महिन्यांनी मैदानात खेळताना दिसणार आहे. त्याआधी 22 मार्चपासून आयपीएलच्या 18व्या मोसमाचा थरार रंगणार आहे. एकूण 10 संघांमध्ये 2 महिने चमचमीत ट्रॉफी जिंकण्यासाठी स्पर्धा असणार आहे. या स्पर्धेनंतर टीम इंडिया जून महिन्यात कसोटी मालिका खेळणार आहे. भारत इंग्लंडविरुद्ध कसोटी मालिका खेळणार आहे. भारतीय क्रिकेट संघ या मालिकेसाठी इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. टीम इंडियाची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025 2027 या साखळीतील ही पहिली मालिका असणार आहे. या मालिकेत उभय संघात पाच सामने खेळवण्यात येणार आहेत. ही कसोटी मालिका जून 20 ते 4 ऑगस्ट दरम्यान खेळवली जाणार आहे. त्यामुळे या मालिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.